रुपये याप्रमाणे 1 लिटर स्प्रिट खरेदी केले. किती रुपये? 60 रुपयानं. किती लिटर? 1 लिटर ते खरेदी केले आणि त्यामध्ये पाणी टाकून काय केलं त्यानं? 75 रुपये लिटरने विकले. किती रुपयाने? 75 रुपये लिटरने विकले. बघा, प्रश्न कसा आहे, एका व्यक्तीने 60 रुपये, किती रुपये? 60 रुपयाने लिटरने खरेदी केली. 60 रुपये लिटरने काय केली? खरेदी केली आणि त्यामध्ये पाणी टाकलं आणि पाणी टाकून ते विकले. म्हणजे पाण्याला काही भाव नाहीये, पाण्याची किंमत काय असेल? 0 रुपये, बरोबर आहे. आणि विकले किती रुपयाने विकले? 75 रुपये लिटरने. काय झाली त्याची? विक्री झाली. काय झाली? विक्री. आता पाणी टाकलं, किती पाणी टाकलं आपल्याला काहीच माहित नाही आणि त्याला नफा झाला किती रुपये? 37.5%. मग 37.5% असंही लिहिलं आणि 37.1/2% असंही लिहिलं तर दोन्ही कसं आहे? सारखंच, बरोबर आहे. मग याला सोडवायचंय कसं? तर लक्ष द्या, सर्वप्रथम या टक्क्याचं रूपांतरण काय करून घ्यायचे, टक्क्याला काय करायचे बघा, लक्ष द्या. या टक्क्याला असं लिहू शकतो, पूर्णांक एक अपूर्णांकात 37 एक 37, 37 दोन्ही 74, 74 आणि 1 75 छेदात 2. आता टक्के अपूर्णांकात टक्के म्हटलं की याला गुणाकारामध्ये एक छेद काय नेले जाते? 100. याला भाग द्या, आता भाग जातोय 25 चौक 100, 25 त्रिक 75. अंशाचा गुणाकार अंशस्थानी, इकडं 3 1 3 आणि 4 दोन्ही 8. म्हणजे आता 3:8 हे नेमकं काय रेशो येतंय? तर लक्ष द्या, हा 3:8 म्हणजे 3/8 हा नफ्याचं प्रमाण येतंय. काय? हा प्रत्यक्ष नफा आहे आणि हे प्रत्यक्ष काय आहे? खरेदी आहे. म्हणजे 8 रुपये खरेदीवर त्याला 3 रुपये काय झालाय? नफा झालाय. याचं नफ्याचं प्रमाण आहे. म्हणजे नेमकं काय आहे लक्ष द्या. आता नफा, खरेदी आणि दुसरी असते विक्री. काय असते रे? विक्री. मग खरेदी जर समजा, सॉरी, नफा जर 3 असेल, खरेदी जर 8 असेल तर विक्री काय होईल? काय होईल? मग 11 रुपये काय आहे त्याची विक्री. तसं आपल्या त्या स्पिरिटची एका लिटरची विक्री काय आहे रे? पण किती रुपये आहे? 75. पण आपली निस्त्या स्पिरिटची खरेदी काय होती? 60 रुपये होते. मग त्यात पाणी टाकलं, पाणी टाकून विकल्यावर त्याची विक्री किंमत किती आहे? 75, बरोबर आहे, 75 आहे. मग त्याला नफा झालाय. काय नफा झालाय? मग आता जर समजा 3 रुपये नफा आहे, कशावर? 8 रुपयावर. विक्री किती आहे? किती रुपये आहे? मग बघा लक्ष द्या, प्रत्यक्ष मूळ किंमत, खरेदी किंमत म्हणजे मूळ किंमत, मूळ किंमत त्याची 8 रुपये आहे, विक्री किंमत त्याची किती रुपये आहे रे? 11 रुपये. आपली विक्री किंमत किती आहे? 75 रुपये. मग प्रत्यक्ष मूळ किंमत किती आहे याचा क्रॉस गुणाकार करून 75 गुणिले 8 यांचा जर गुणाकार केला तर 600 येतो आणि याला भागिले काय ते 11. मग त्याची मूळ किंमत किती रुपये आहे? 600 भागिले किती? 11. 600 भागिले किती? 11. आता याला पुन्हा काय सोडवायचे? तर स्प्रिटची किंमत काय होती? स्प्रिटची किंमत आणि इकडं पाण्याची किंमत. स्प्रिटची सुरुवातीला किंमत काय होती? 60 रुपये. पाण्याची किंमत काय होती रे? 0 रुपये. आता याची विक्री आहे, सॉरी, काय, खरेदी किंमत किती आहे? 60 भागिले 11 आहे. मग त्याने विक्री केली होती किती रुपयाला? 75 रुपयाला. मग सोडवायचे काय? आता याला जर भाग दिला तर पूर्ण भाग जात नाही. मग याला लिहायचे 60 भागिले, सॉरी, 600 भागिले किती? 11. याला 11ने भाग जात नाही, म्हणून या प्रत्येक संख्येला काय करा? 11ने गुणाकार करून घ्यायचे. इकडं पण 11ने गुणायचे, इकडं पण 11ने गुणायचे. मग आता दोन आणि याला सुद्धा कितीने गुणायचे? 11ने. तिन्ही बाजू काय होतील? समान होतील. प्रत्येकाला 11ने गुणून घेतलं. आता इथले 11, इथले 11 कॅन्सल. इथं 11नं जर शून्याला गुणलं तर काय येतं? शून्य. आणि 11नं जर याला गुणलं तर 600 काय येते? 60. आता याचा क्रॉस मध्ये रेशो काढून घ्या. 600 मधून शून्य गेले तर इथं काय राहील? 600. आणि 660 मधून जर त्याचं काय गेलं रे? 600 गेले तर काय राहील? 60. मग याचा पाण्याचा रेशो येतो 60 आणि स्पिरिटचा रेशो येतो 600. याला जर भाग दिला, हा शून्य, हा शून्य कॅन्सल, 6 एक 6, 6 एक 6, शून्याला शून्य. स्पिरिट आणि पाणी यांचा रेशो कसा आहे? 10स 1. काय आहे? 10स 1. कालचं उत्तर ते अशा पद्धतीचं होतं, आपण दुसऱ्याच पद्धतीने जात होतो. आपल्याला जायचं होतं मुंबईला, बसलो होतो गाडीत नागपूरच्या, मग आपली गाडी कुठं चालली आपल्यालाही कळत नव्हतं. तर प्रश्न असा होता. आता समजला सर्वांना? समजतंय का? समजला? हे थोडा हार्ड क्वेश्चनचा नमुना आहे, नमुनाच आहे. तर त्याला लिहून घ्या, याला रिपीट रिपीट पुन्हा एकदा बघा, तुम्हाला समजून जाईल. आणि ते घनाचा जे होता, ते कालचा जे घनाचा होता, तर ते बरोबर होता. आपण 27 गुणिले 24 केलं होतं, बरोबर आहे. याच्या तिन्ही बाजू, सॉरी, घनाला किती बाजू असतात? प्रश्न सहा असतात. मग सहाच्या सहा बाजू रंगत नाहीत, तर त्याच्या तीन बाजू रंगतात, म्हणून याला तीन न भाग द्यायचं होतं. तीन एक तीन, तीन आठ 24, आठ सत्ते 56, 56 ला सहा हातचे आले पाच, आठ दोन्ही 16, 16 आणि पाच काय? 21. त्याचं उत्तर काय होतं? 216. ते तसं होतं. चला, तर आजच्या प्रश्नाकडे या. आजचा पेपर बघा आता. इथपर्यंत बंद.